नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज गुरुवार, महाराजांचा वार. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मार्गदर्शना मार्गदर्शनाचा विषय काय? अहंकार आणि मीपणा. अहंकार अहंकार खूप वाईट आहे, मीपणासुद्धा खूप वाईट आहे. अहंकार माणसाने कधीच स्वतःच्या ह्याच्यात अहंकार कधीच ठेवला नाही पाहिजे. आणि मीपणा सर्वात वाईट. प्रत्येक गोष्टीत जिथं जिथं मी आला तिथं तिथे तुमची विचारशक्ती ही बदलाय बदलायला लागते. मीपणा जिथे येतो तिथं अहंकार येतो. अहमपणा, गर्व हा कधीच करायचा नाही आयुष्यात. गर्वाचे घर कधी पण रिकामं असतं. गर्वाचं घर कधी पण रिकामं असतं. मी म्हणण्याचा अधिकार फक्त महाराजांना आहे, स्वामी समर्थ महाराजांना आहे. महाराजांचं ब्रीदवाक्य काय आहे? महाराजांचं वाक्य काय आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराजांना फक्त मी म्हणण्याचा अधिकार आहे, आपल्याला मी म्हणण्याचा अधिकार नाही. फक्त महाराज म्हणता महाराजांना अधिकार आहे. महाराज कोण आहे? या जगाचे चालक, मालक, पालक स्वामी समर्थ महाराज आहे, ब्रह्मांड नायक, चालक, मालक, पालक आहे. महाराजांकडे काय आहे सांगा बरं? काहीही नाही. आपण महाराजांना काय म्हणतो? महाराज, आपण महाराजांना काय म्हणतो? महाराज मला हे द्या, मला ते द्या, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझं असं होऊ दे, माझं तसं होऊ दे, मग मी तुम्हाला असं करीन, मग तसं. काही गरज नाही आहे महाराजांना तुमच्याकडनं काहीही नको. काय पाहिजे महाराजांना? शुद्ध भाव, शुद्ध भक्तिभाव, शुद्ध नामस्मरण. नामस्मरण, सतत नामस्मरण आपण ठेवलं पाहिजे. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. जेवढं तुम्ही नामस्मरण करा तेवढा तुमचा अहंकार, गर्व, मीपणा हा नाहीसा व्हायला मदत होईल. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा गर्व करू नका. माझ्याकडे हे म्हणून असं होतं, अजिबात नाही. मी सेवा करतो म्हणून सगळं चालतंय. तुम्ही सेवा केली नाही तर काही फरक पडत नाही. महाराज तुम्ही नाही तर दुसरे कोणीतरी तयार करतील, पण तुम्ही सेवा केली नाही तर काहीही फरक पडत नाही. आपल्याला वाटतं आपण सेवा करतो म्हणजे भरपूर आहे, असं काही नाही. नित्य सेवा करणारे लोक, सणावाराच्या सेवा करणारे लोक वेगळे. जो नित्य सेवा करतो, रोज सेवा करतो, रोज पंचमहायज्ञ करतो, आरतीला जातो केंद्रामध्ये, रोज नाही पण आठवड्यातनं एकदा तरी आरतीला जातो केंद्रामध्ये, महाराजांच्या आज्ञेत आज्ञा मिळून राहतो, महाराजांचं सगळं ऐकतो, त्याच्या पाठीशी महाराज हमखास उभे राहतात. महाराज हमखास उभे राहतात. पूर्ण विश्वास महाराजांवर ठेवायचा, पूर्ण विश्वास, आणि जप करत राहायचा. जेवढा जप कराल तेवढा मीपणा अहंकार व्हायला मदत होईल. तुम्ही करताय, आपलं काहीही नाही आहे या जगात. हा देह हा सगळा ईश्वराने दिलेला आहे आपल्याला. या जगात आपलं काहीही नाही. आपण गेल्या, तू मी मी सगळे जाणार आहे एक ना एक दिवस. आपण गेल्यावर आपल्याकडे काय आहे? हे कपडे हे कोण दिलेत? घड्याळं कोण दिले? भगवंतांनीच दिलेलं आहे सगळं. खायच्या प्यायच्या गोष्टी कोण दिल्यात? भगवंतांनीच निर्माण केलेल्या आहेत. शरीर कोण दिलंय? भगवंतांनी निर्माण केलेलं आहे. आपलं काहीही नाही. जाताना आपण काहीही घेऊन जात नाही यातलं, ना कपडा लत्ता, ना घड्याळ, ना काही काही कुठल्या वस्तू, काहीच घेऊन जात नाही. एकच गोष्ट जाताना घेऊन जातो, ती म्हणजे कुठली? ती म्हणजे फक्त नामस्मरण, जप. ज्या इष्टदेवतेला तुम्ही मानता त्याचा जप हा सातत्याने करत राहायचा. फक्त एक माळ, तीन माळा किंवा फक्त अकरा माळी एवढा जप केला म्हणजे झालं का? नाही. जेव्हा वेळ मिळेल जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जप करायचा. कामात असाल ठीक आहे, काम थोडं बाजूला ठेवलं, जेव्हा बसले तुम्ही शांत बसले, जप चालू करायचा. महाराज प्रत्येक ठिकाणी तुमच्याकडे असतात, प्रत्येक ठिकाणी तुमच्या बरोबर असतात. त्यामुळे जपाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जपासारखं शस्त्र नाहीये. तुम्ही मीपणा अहंकार हा जोवर तुमच्यातला कमी होत नाही तोवर तुम्ही महाराजांपर्यंत जात नाही. महाराज मीपणा असेल आणि अहंकार असेल, तुम्ही मीपणा किंवा अहंकार आता एखाद्याला केंद्रात आणलं तर आपण म्हणतो का, आपण म्हणतो काय काय काही जण असे म्हणतात, म-, माझ्यामुळे हा आला बाबा, तुमच्यामुळे नाही आलेला, मी केंद्रात आणलं, मी सेवा सांगितली, तू काहीच नाही केलेलं. करता करविता तूची एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मीपणाची नसेची. आपण कोणीही नाही, करता करविता महाराज आहे. एक लक्षात ठेवा, आपला बाप तिथं बसलेला आहे, सगळं पाहतोय. त्यामुळे कुठलीच गोष्ट बापापासून लपत नाही, आई वडिलापासून लपत नाही. तशी ब्रह्मांडाचा बाप तिथं बसलेला आहे, त्याच्यापासून कुठलीच गोष्ट लपत नाही.
त्यामुळे नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. अहंकार गाळा घालवायचा असेल, मीपणा घालवायचा असेल तर नामस्मरण भरपूर करा. सातत्याने नम मनामध्ये नामस्मरण करा. माळाच घेतल्या पाहिजे असं एक वेळ सेवा झाली नाही तरी तुमची चालेल, नित्यसेवा झाली नाही तरी चालेल, पण नामस्मरण सोडू नका. कळकळीची विनंती आहे. बोलता चालता उठता खाता बसता सगळीकडे नामस्मरण करा. फिरायला गेले नामस्मरण, गाडीवर गेले नामस्मरण, जेवताय नामस्मरण, फिरताय नामस्मरण, कंटिन्यू नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नामस्मरण. जेवढं नामस्मरण वाढवाल तेवढा तुम्ही आतून शांत व्हायला लागाल. तुमचं तुम्हीच अनुभवा. तुम्हाला जर एखादं संकट असेल, त्या संकटातनं तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर नामस्मरणासारखं दुसरं शस्त्र नाही आहे, नामस्मरणासारखं दुसरं साधन नाही आहे. नामस्मरण, इष्टदेवतेचं नामस्मरण करा. तुम्ही ज्या देवतेला मानता, बरं तुम्ही स्वामींचंच करा असं नाही म्हणत मी, असं कुठलंच म्हणत नाही की स्वामींचंच नामस्मरण करा, महाराजांचंच नामस्मरण करा. साईबाबांना मानत असाल साईबाबांचं करा, पांडुरंगाला मानत अस मानत असाल पांडुरंगाचं करा, रामाला मानत असाल श्रीराम जयराम जय जयराम करा, गोंदवलेकर महाराजांना मान मानत असाल श्रीराम जयराम जय जयराम करा. कुठल्याही इष्टदेवतेचं, ज्या इष्टदेवतेला तुम्ही मानता, ज्याची तुम्ही पूजा करता, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, तर त्या इष्टदेवतेचं नामस्मरण चालू करा. जी काही संकटं आहेत ती हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतील. मग लगेच नामस्मरण केल्यावर आज मी दो, दो, दोन तास नामस्मरण केलं, उद्या दोन तास नामस्मरण केलं, परवा असे चार दिवस मी नामस्मरण केलं दोन दोन तास, लगेच फरक पडणार का? नाही. नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला मन शांत राहिलं पाहिजे. तुमचं मनच जर शांत नसेल तर नामस्मरणाला काही फायदा नाही. इकडे नामस्मरण करायचं आणि इकडे डोक्यात विचार चालू आहेत. हे कधी विचार सुटतील? सातत्य ठेवल्याने विचार सुटतील. गुरुजवळ जायचं असेल तर नामस्मरणाला नामस्मरणाला नामस्मरण पाहिजे. गुरुजवळ जायचं असेल, महाराजांजवळ जायचं असेल, तुमच्या इष्टदेव इष्टदेवतेजवळ जायचं असेल तर नामस्मरणाला पर्याय नाही. म्हणून अहंकार, अति अहंकार ठेवू नये, अति गर्व ठेवू नये. दुसऱ्याची निंदा अजिबात करू नका. दुसऱ्याची निंदा केल्याने काय होतं, त्याचे दोष आपल्याला लागतात. तुम्ही आज सेवा केली, नामस्मरण केलं, माळा जपल्या, अकरा माळा जपल्या, स्वामीचरित्र वाचलं, सगळं केलं. सगळं केल्यानंतर दुसऱ्याला जाऊन काही काही बोलला, दिवसभरात काही बोलले, शिव्या शाप दिले, हे दिलं, अमकं डमकं सगळं सगळं, काही उपयोग नाही त्या गोष्टीचा.
काहीच उपयोग नाही, कुठल्याच गोष्टीचा उपयोग नाही. ती सेवा त्या माणसाला उलटी जाते, त्याचे दोष तुम्हाला लागतात. जो सेवा करणार आहे त्याला दोष लागत असतात. हां, जो सेवा करणार आहे त्याला दोष लागतात. पुढच्या गोष्टीला, पुढच्या व्यक्तीला ती सेवा दिली जाते, त्याचं पुण्य, सेवेचं पुण्य त्याला मिळतं. आपली सगळी नोंद महाराजांकडे, आपण दिवसभरात काय करतो हे सगळं महाराजांना माहिती आहे. त्यामुळे महाराजांपण महाराजांपासनं काहीच लपत नाही, लक्षात ठेवा. गुरूंपासनं महाराजांपासनं काहीही लपत नसतं. दिवसभरात महाराजांपुढे बोला, काय झालं काय नाही. मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की महाराजांपुढे प्र बोलायचं आपण, महाराज प्रत्येक ठिकाणी आपले असतात आणि कुठल्याही गोष्टीची लाज बाळगायची नाही. महाराजांबद्दल बोलताना अजिबात लाज, महाराजांबद्दल सांगा तुम्ही, एकदा सांगा, दोनदा सांगा, पण त्या व्यक्तीने नित्यसेवा जर केली नाही महाराजांवर सोडून द्यायचं. आपण पोस्टमन आहे, पोस्टमनचं काम करतो, पत्र पोहोचवण्याचं आपलं काम आहे, करता करिता महाराज आहे, आपण कोण नाही आहे. त्यामुळे अहंकार कुठल्या गोष्टीचा बाळगू नका की मी केलं म्हणून हे सेवेकरी झाले किंवा मी केलं म्हणून माझ्यामुळे सेवे, तुमच्यामुळे काहीच होत नाही आहे. तुम्हाला बुद्धी देणाराही तोच आहे, करणाराही तोच आहे. त्यामुळे तुम्ही काहीच करत नाही. तुम्हाला बुद्धी देतो तो की बाबा ह्याला आज केंद्रात आणायचं आहे, तोच देतो. गुरुचरित्र वाचायचं आहे, बरेच लोक असे आहेत सेवेकरी ज्यांना गुरुचरित्र वाचायलाच मिळत नाही. का नाही मिळत? प्रारब्ध आहे, भोग आहेत, मागच्या जन्मीचे भोग भोगल्याशिवाय तुम्हाला काहीच करता येत नाही. त्यामुळे ते भोगले की तुमची जी जी आत्ताची कर्म चालू आहेत, वर्तमान जो आत्ताचा ब पुढचा जो काळ चालू आहे, कलियुग आहे, आत्ताच्या काळामध्ये साधं दोन मिनटंसुद्धा कोणी ऐकायला बसत नाही, जपसुद्धा बस बसत नाही ऐकायला. त्यामुळे जपाचं प्रमाण वाढवा, म्हणजे अहंकार कमी होईल. भगवंताचं आणि थोडक्यात सांगतो, भगवंताचं आणि शिष्याचं प्रेम कसं असावं ह्याचं उदाहरण एक सांगतो. मारुती राय माहिती आहे तुम्हाला? मारुती राय म्हणजे कोणी माणूस नाही, भगवान मारुती. भगवान मारुती हे एक दिवस असं रानात होते आणि राम आणि लक्ष्मण असे फिरत होते, फिरत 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 आले. बऱ्याच जणांना ही कथा माहितीही असेल, पण मी सांगण्या सांगतोय, काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल. फिरत होते ते आणि फिरता फिरता आले आणि शेंदूर लावत होते हनुमानजी. हनुमान महाराज काय करत होते? शेंदूर लावत होते पूर्ण अंगाला.
तर राम म्हटले, अरे भक्त हनुमान, तुम्ही हे काय करताय, शेंदूर का लावताय अंगाला पूर्ण, काय गरज आहे? भगवान हनुमानाचं काय उत्तर होतं त्यामध्ये माहिती का? त्यामध्ये हनुमानाचं काय उत्तर होतं माहिती आहे? एक दिवस मी सीतामाईला भांगेमध्ये शेंदूर भरताना पाहिलं, भांगेमध्ये सीतामाईला शेंदूर भरताना पाहिलं. तर मी विचारलं, भगवान हनुमान म्हणतात मी विचारलं की सीतामाई तुम्ही शेंदूर का भरताय भांगेमध्ये, याचं काय कारण आहे वगैरे. तर सीतामाई म्हणल्या की माझ्या पतीचं रामाचं आयुष्य वाढावं म्हणून मी बांगेत शेंदूर भरते म्हणे. आता ही गोष्ट त्यांना लक्षात आली. आता म्हणजे माझ्या भगवंताचं जर आयुष्य वाढायचं असेल तर काय गोष्ट केली पाहिजे? सीतामाई सिंदूर सिंदूर भरते, बरोबर, सिंदूर भरते इथे माथ्यामध्ये. तर म्हणून शेंदुराचं महत्त्व हनुमानाला काय आहे तर त्यासाठी आहे. म्हणून हनुमान सांगतात, हनुमान महाराज सांगतात की तुमचं आयुष्य उत्तरोत्तर वाढावं यासाठी मी पूर्ण अंगाला शेंदूर लावतोय, एवढंच नाही, पूर्ण अंगाला, पूर्ण अंगाला शेंदूर फासून घेतला का तर माझ्या भगवंताचं आयुष्य चिरकाल राहावं, अमर राहावे, त्यासाठी हे मा हे आपलं प्रेम पाहिजे भगवंताबद्दल. तेव्हा राम ढसाढसा रडले होते की काय हे प्रेम आहे माझ्यावरचं तुझं, असं भक्त आणि भगवंत यातलं प्रेम पाहिजे. हे प्रेम निर्माण होण्यासाठी काय लागेल? जप लागेल. पुन्हा तिथंच आहे, मूळ तेच आहे आपलं जप. मी तेच सांगणार, दुसरं काही सांगणार नाही. जप जप आणि जप, दुसरं काही नाही. अहंकार, मीपणा आणि निंदा ही कुणाचीही करू नका. अहंकार आणि गर गर्व आणि मीपणा हा जप केल्याने हळूहळू कमी होईल. त्यामुळे कोणा कोणालाही कोणावर जास्त चिडू नका, रागवू नका, अहंकार करू नका, अहंकार मनात ठेवू नका. त्याच्यानंतर मीपणा आणि गर्व करू नका. ह्याच्याकडे हे तर माझ्याकडे काही नाही. आयुष्यात पैसा महत्त्वाचा नाही आहे, पैसा महत्त्वाचा नाही. आपण पैसा वर घेऊन जाणार नाही, आपण काहीच वर घेऊन जाणार नाही आहे. कुठली संपत्ती अडका काहीही आपल्यासोबत येत नाही. आपल्यासोबत फक्त भगवंताचं नामस्मरण येतं. जेवढं तुम्ही नामस्मरण तेवढं तुमचं पुण्य.
त्यामुळे नामस्मरण भरपूर करा, हेच आज सांगायचं होतं. आणि दुसऱ्याची निंदा अजिबात करू नका, खूप वाईट आहे दुसऱ्याची निंदा. इकडं तुम्ही वाचणार, इकडं जे पारायण करणार, सेवा करणार, ती सगळी त्या व्यक्तीला मिळत असते, त्याचं पुण्य, तुम्हाला त्याची चिडचिड मिळते, तुमचा स्वभाव तसा बनत जातो. मग काय होतं, मग तुम्ही अहंकारी बनता, पुन्हा तिथेच आलं, बरोबर? सगळं फिरून फिरून तिथेच येणार आहे चक्र. त्यामुळे नामस्मरण ठेवा, अहंकार बाळगू नका, मीपणा ठेवू नका, निस्वार्थी राहा, प्रत्येक गोष्टीत समाधानी आणि निस्वार्थी राहा, हेच सांगायचं आहे आजच्या मार्गदर्शनातनं. तर आजचं गुरुवारचं मार्गदर्शन ही सेवा मी महाराजांपुढे रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि एक शेवटचं सांगतो, कुणाला जर स्वामी सेवा पाहिजे असेल तर माझे बंधू आहेत श्रीकेतन कुलकर्णी, त्यांचं यूट्यूब चॅनलही आहे, श्रीकेतन कुलकर्णी म्हणून तुम्ही सर्च जरी केलं यूट्यूबला तरी तुम्हाला ते मिळून जाईल. माझे बंधू आहेत, ते सेवा देतात आणि ते सगळे तुम्हाला फोनवर सगळं सांगतील कसं काय ते. तर त्याचा नंबर दत्त छंद या यूट्यूब चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनल आहे दत्त छंद, दत्त महाराजांनी काढून घेतलेलं, तर त्याच्या अबाउटमध्ये शेवटच्याला अबाउट तुम्ही आहे बघा, वरती दत्त छंद आहे, खाली अबाउट म्हणून आहे, त्या अबाउटमध्ये जर गेलात तर तिथं श्रीकेतन कुलकर्णी म्हणून नाव दिसेल. दुसरी गोष्ट आहे, कोणाला जर स्वामी सेवेचे किंवा कोणाला स्वामी महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे अनुभव सांगायचे असतील, अनुभव सांगायचे असतील तर त्यांनी यूट्यूबलाच तिथेच अबाउटमध्ये व्हॉट्सॲपचं चॅनल आहे, व्हॉट्सॲपचं चॅनल आहे, किंवा व्हॉट्सॲप चॅनलपेक्षा मी या यूट्यूबच्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये माझा नंबर देतो. फक्त एक सगळ्यांना विनंती आहे की या नंबरला कॉल करू नका, कॉल करू नका. तर तुमचे काही अनुभव असतील महाराजांबद्दलचे, कुठलेही असू दे, गुरुचरित्र, नवनाथ पारायण, त्याच्यानंतर कुठले कुठले कुठलेही असतील अनुभव, महाराजांचे अनुभव असतील, महाराजांचे लीला असतील, या आपण लोकांपर्यंत अनुभव सांगायला पाहिजेत लोकांना. अनुभव सांगण्याने लोकांचा उत्साह वाढतो, महाराजांबद्दल आस्था वाटते लोकांना, आणि महारा मा लोक तुमच्यामुळे जप करायला लागतील अजून. तर ज्यांना कोणाला अनुभव आले असतील तर ते खाली नंबर देतो मी व्हिडिओच्या, तर त्या नंबरला व्हॉट्सॲप करा, ऑडिओ क्लिप पाठवा, व्हिडिओ नको, ऑडिओ पाठवा, म्हणजे रेकॉर्डिंग करून पाठवा, आणि ते रेकॉर्डिंग आपण यूट्यूबला दत्तछंदवर टाकत राहू. तर हे एवढं सांगायचं होतं. झालेली सेवा मी महाराजांपुढे महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.